नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशी पोह्याची टिक्की बनवणार आहोत. पोहा बटाट्याची खूप टेस्टी लागते ही टिक्की आपली खायला, छान अशी चटपटीत लागते आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, मुलंसुद्धा आवडीने खातील इतकी छान लागते आपली ही टिक्की. म्हणजे मुलांना टिफिनमध्ये वगैरे सुद्धा तुम्ही ही टिक्की बनवून देऊ शकता आणि बनवण्याची पद्धतसुद्धा अगदी सोपी आहे. तर आपली ही बटाटा पोह्याची टिक्की कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे त्यासाठी मी पोहे भिजवून घेतले. तर एक वाटी इतके पोहे मी भिजवून घेतलेले आहेत. म्हणजे आपण जसं पोह्यांसाठी भिजवून घेतो ना, अशा पद्धतीने आपल्याला हे पोहे आपले भिजवून घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे थोडेसे कॉर्नसुद्धा होते, तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडे कॉर्नसुद्धा घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता ह्याच्यासाठी एक बटाटासुद्धा घ्यायचा आहे. तर बटाटा जो आहे तो सुद्धा मी उकडवून घेतलेला आहे आधी. तर आपण तो किसून घेणार आहोत. किसून घेतला तो चांगला स्मॅश होतो. तर इथे बटाटा आपण किसून घेतलेला आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे, काळी मिरी पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपलं जे मिक्स हर्ब असतं पिझ्झाचं ते घालून घ्यायचं, ते सुद्धा आपल्याला एक चमचा होईल इतकं घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला धणा जिरा पावडर घालायची आहे, तीसुद्धा अर्धा चमचा. त्यानंतर इथे मी दोन चीज क्यूब घेतलेले आहेत, तर ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये किसून घ्यायचे आहेत. खूप छान टेस्ट येते चीज घातल्यावरती. तर इथे आपले जे चीज क्यूब आहेत दोन्ही, तर ते सुद्धा किसून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता, कोथिंबीर, मिरची वगैरे ते सुद्धा ॲड करू शकता. तर आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाणी वगैरे काहीही वापरायचं नाही. आपलं जे बॅटर आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण टिक्की बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला ते एकदम ओलसर करूनसुद्धा चालत नाही. म्हणजे आपली जेवढी टिक्की ड्राय असेल ना तेवढी पटकन शेकली जाते आणि छान क्रिस्पीसुद्धा होते. तर इथे बघा, आता आपलं बॅटर जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याची टिक्की करून घ्यायची आहे. तुम्हाला जसं पाहिजे त्या आकारामध्ये टिक्की करून घ्यायची आहे. तर आपण आपली जी ही टिक्की आहे ती शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे जास्त तेलाचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही आपण बनवणार आहोत. तर इथे बघा, या पद्धतीने आपल्या ज्या टिक्की आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा सगळ्या बनवून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला त्या फ्राय करताना जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि झटपट होतात. तर इथे मी टिक्की आपल्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्यांना फ्राय करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक दोन चमचे इतकं तेल घालून घ्यायचं आहे.
तर इथे तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर तेल चांगलं गरम झाल्यावरती व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली टिक्की जी आहे ती चिकटली जाणार नाही. तर आता आपल्या ज्या टिक्की आहेत त्या आपल्याला तव्यावरती सोडून घ्यायच्यात आणि छान अशा आपल्याला त्यांना मीडियम टू स्लो गॅसवर चांगलं दोन्ही बाजूने छान असा रंग येईपर्यंत शेकवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. मैद्याच्या घोलमध्ये बुडवून ब्रेड क्रम लावूनसुद्धा तुम्ही ते तळू शकता, तसेसुद्धा छान लागतात. पण अशा पद्धतीने तुम्ही ह्या टिक्की करून बघा, खूप टेस्टी लागतात, छान अशा क्रिस्पीसुद्धा होतात आणि मुलंसुद्धा अशा पद्धतीने आवडीने खाते. म्हणजे आपण त्याच्यामध्ये चीज वगैरे जे घातले ना त्याची टेस्ट खूप भारी येते ह्या टिक्कीला. अशा पद्धतीने आपण केल्या ना टिक्की तर खूपच छान लागतात. तर आपण वरूनसुद्धा थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे. तर आता आपण त्यांना पलटी करून घेऊयात. तर बघा आपल्या टिक्कीचा रंग एका बाजूने छान असा ब्राऊन झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या ज्या टिक्की आहेत त्या छान अशा शेकवून घ्यायच्या स्लो टू मीडियम गॅसवरती, म्हणजे छान अशा त्या क्रिस्पीसुद्धा होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. गरम गरम तर एकदम भारी लागतात. तुम्ही नुसत्यासुद्धा ह्या टिक्की खाऊ शकता, इतके टेस्टी लागतात. जर तुमच्याकडे चटणी असेल तर चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. मुलांना वगैरे आपल्याला रोज टिफिनला काय द्यायचा प्रश्न पडतो, तर कधीतरी काहीतरी वेगळं म्हणून मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि नाश्त्यासाठी सुद्धा रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळतात, तर तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा या टिक्की बनवू शकता. तर बघा आपल्या टिक्की ज्या आहेत त्या मस्त अशा चांगल्या कलर आलेला आहे, छान असं ब्राऊन अशा चांगले झालेल्या आहेत. त्या खरपूस शेकवून घेतल्यात आपण. तर आता आपल्या ह्या टिक्की ज्या आहेत त्या आपण थोड्याशा पलटी करून पुन्हा त्यांना थोडंसं शेकवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्या टिक्की ज्या आहेत त्या छान अशा क्रिस्पी झालेल्या शेकलेल्या आहेत. तर आपण त्या काढून घेऊयात. तर आता दुसऱ्यासुद्धा टिक्की ज्या आपल्या बाकी होत्या त्यासुद्धा सोडून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा मस्त अशा आपल्या ह्या टिक्की तयार झालेल्या आहेत. छान अशा गरम गरम क्रिस्पी खायला खूपच छान लागतात. आता पावसाचे दिवस आहेत तर पावसामध्ये सुद्धा ह्या खायला खूप भारी लागतात गरम गरम आपल्या ह्या टिक्की. तर तुम्हाला आजचा आपला हा बटाटा पोह्याच्या टिक्कीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.